नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उसटणे येथे भव्य दिव्य बिनजोड संपन्न झाले आहेत. यासुद्धा मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आज आपल्याला दिसणार आहेत. आज द्वारलीचा हरण्यासुद्धा मित्रांनो या बिनजोडसाठी येणार आहे. तसेच मित्रांनो आत्ताच मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह थोड्या वेळापूर्वीच मित्रांनो चालू झालं होतं. या लाईव्हमध्ये मित्रांनो आपला आज शिवमदा यांच्या हातामध्ये आज आपला विदर्भ एक्सप्रेस महाराज दिसला आणि मित्रांनो मथुर पण त्याच्या मागेच होता. त्याच्यामुळे मित्रांनो आज यांचा मथुर आणि महाराजचा फेरा किंवा शर्यत होण्या शर्यत जमली तर शर्यतसुद्धा दिसण्याची खूप शक्यता आहे, परंतु एका पायऱ्यामध्ये दिसण्याचे खूप चान्स आहेत मित्रांनो महाराज आणि मथुर उसटणे बिंजोडला मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अं, काही अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तसंच मित्रांनो आज बकासूर आणि तेजासुद्धा स्वाभिमानी केसरी मैदानात गट क्रमांक गट क्रमांक आठमध्ये गटपात झाले आहेत. अ, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. धन्यवाद.